काय म्हणलात? एडिटिंग शिकायचं आहे, चेहरा पण सॉफ्ट करायचा आहे, साडीचा पण कलर चेंज करायचा आहे, बॅकग्राऊंडचा कलर पण चेंज करायचा आहे, तर सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि हा पहा एडिट केलेला व्हिडिओ.
येणारी बायको. जर तुम्हाला.
पाहिलं ना? तर कसं करायचं चला पाहूया. सर्वात प्रथम तुम्हाला कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कॅपकट ॲप्लिकेशन नसेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता, प्ले स्टोअर ही ॲप्लिकेशन अवेलेबल आहे. त्यानंतर या ठिकाणी न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे ज्या व्हिडिओला तुम्हाला आता फिल्टर लावायचे आहेत. तर यामध्ये पहा, मी पूजाचा एक व्हिडिओ ॲड केलेला आहे. या ठिकाणी पहा, पूजाच्या चेहऱ्यावरती एकदम तुम्हाला डाग वगैरे दिसतील. तर याला आपल्याला सॉफ्ट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम ही जी लेअर आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लेअरवरती क्लिक केल्यानंतर पहा, ही लेअर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली जे आहे ऑप्शन येऊन जातील, बरेचसे ऑप्शन येऊन जातील. त्यानंतर हे जे ऑप्शन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फेस असं ऑप्शन येईल. त्यानंतर या ठिकाणी फेसवरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्मूथ फेस करायचं या ठिकाणी सर्वात प्रथम ऑप्शन येईल. त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे पहिल्या ऑप्शनवरती आणि हे जे रेष आहे ही तुम्हाला वाढवायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चेहरा एकदम सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आहे व्हाईट टोन, या ठिकाणी जे आहे ही जे आहे व्हाईट टिनिंग आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता पहा, ही जी रेष आहे ही पण तुम्हाला या ठिकाणी जसं तुम्हाला चेहरा दिसतोय त्या अनुसार तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. उदाहरणार्थ मी या ठिकाणी ॲडजस्ट करतो तर मला एवढी पाहिजे. त्यानंतर दुसरी जे ऑप्शन आहे व्हाईट टोन, हे यामध्ये पण तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही पण तुम्हाला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी हे पण मी ॲडजस्ट करू शकतो. आता एवढं केल्यानंतर तुमचा जे चेहरा आहे तो एकदम असं क्लीन झालेला आहे. आता आपण पाहूया यामध्ये साडीचा आणि बॅकग्राऊंड कलर चेंज कसं करायचं. तर त्यासाठी तुम्हाला डबल या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि आता तुम्हाला ॲडजस्टवरती जायचं आहे. ॲडजस्टवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन आहे एच एस एल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला या व्हिडिओचे प्रत्येक कलर या ठिकाणी हायलाईट करायचा ऑप्शन मिळेल. तर उदाहरणार्थ आता आपल्या व्हिडिओमध्ये ग्रीन कलर आहे, तर त्यासाठी ग्रीन कलरला सिलेक्ट करायचं आहे. ही जी वरची रेषा आहे याला पण वाढवायचं आहे आणि जी खालची रेषा आहे याला पण हायलाईट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये ग्रीन कलर जे आहे तो हायलाईट होत आहे. आता दुसरा जे कलर आहे आपल्या व्हिडिओमध्ये साडीचा ब्लू कलर आहे. त्यानंतर आपल्याला हे जे ब्लू कलर आहे त्यावर टिक मार्क लावायचा आहे. त्यानंतर ही जे ब्लू कलरची रेषा आहे ही तुम्हाला वाढवायची आहे. पहा, जशी ही रेष वाढेल तसं तुमच्या साडीचा कलर जे आहे हायलाईट होईल आणि कलर त्या साडीचं जास्त दिसेल. आता पहा, साडीचे कलर चेंज करण्यासाठी हा जे वरची रेष आहे याला तुम्हाला कमी करायचा आहे, म्हणजे याला ऑरेंज कलरमध्ये या ठिकाणी न्यायचं आहे. तर पहा, तुम्ही साडीचे कलर जे आहे या ठिकाणी संपूर्ण चेंज झाले आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. साडीचं कलर, बॅकग्राऊंड कलर हे संपूर्ण तुम्ही या ठिकाणी ॲडजस्ट करू शकता. तर एवढं केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला सिम्पल या ठिकाणी पहा, एक हजार ऐंशी पिक्सलमध्ये हा व्हिडिओ सेव्ह होत आहे. त्यानंतर याला सिक्स्टी एफ एसमध्ये वाढवून टाका. त्यानंतर हे जे ऑप्शन आहे याला अलाव करून टाका. या ठिकाणी ही जे क्वालिटी आहे याला हिंग करून टाका आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे या ठिकाणी एक्सपोर्टवरती क्लिक करून टाकायचं आहे. एवढं काम केल्यानंतर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी जी आहे एकदम हाय क्वालिटी होऊन जाईल. तुमचा व्हिडिओ यूट्यूबला असो किंवा इंस्टाला असो, कुठेही असो, तुमच्या व्हिडिओची पिक्सल कधीच फाटणार नाही. तर ही होती छोटीशी जानकारी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.